स्क्रीनवरती बघू शकाल, महाराष्ट्रभर ज्या बैलाने आपल्या मालकाचं नाव केलं, यश कमलाकर सोनावले, मधुकर सोनावले पिंपळोली यांचा आणि अंथड वरडी उमेश डायरे यांचा लाडका ब्रेक फेल कांगारू आज उसाटण्याचं मैदान जिंकून भाकरीचा पाडा मैदानावरती royal entry break fail kangaroo या बैलाची तुम्ही बघू शकाल. जोरदार फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये प्रेक्षकांच्या डोळ्याचं पारणं फेरणारा हा बैल ब्रेक फेल कांगारू ची एंट्री इथून होत असताना सर्व प्रेक्षकांची नजर सर्व प्रेक्षकांची नजर एका बैलावरती, ब्रेक फेल कांगारूवरती. मात्र कांगारूसाठी काही नवीन नाहीये आणि त्याला पाहण्यासाठी प्रेक्षकांची तुडुंब गर्दी आणि या स्क्रीनवरती आपण ब्रेक फेल कांगारूची ही दमदार एंट्री, रॉयल एंट्री पाहिली. आणि खरं तर क्रिकेट शर्यत क्षेत्रामध्ये खरं तर ज्या बैलाने अखंड महाराष्ट्रभर आपल्या मालकाचं नाव केलं त्या ब्रेक फेल कांगारू यश कमलाकर सोनावले, मधुकर सोनावले आणि अंथड.